महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषदेच्या सांगली महिला जिल्हाध्यक्षपदी उच्च विद्याविभूषित ज्योती कापसे नंद्यापगोळ यांची नियुक्ती. B S C, D Ed, M A, B Ed, D S M, SET NET, English असलेल्या जिल्हा परिषद शाळा म्हैसाळ नंबर एक, तालुका मिरज, जिल्हा सांगलीच्या उपशिक्षिका श्रीमती ज्योती प्रकाश कापसे नंद्यापगोळ यांना सांगली जिल्हा परिषद, सांगली, मिरज, कुपवाड महानगरपालिका, विटा व तासगाव नगरपालिका क्षेत्रासाठी जिल्हाध्यक्षा म्हणून आज महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषद प्राथमिक विभागाचे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष तथा सांगली जिल्हाध्यक्ष शशिकांत पाटील यांच्या हस्ते नियुक्तीपत्र देण्यात आले आहे. ज्योती कापसे या उच्च विद्याविभूषित व स्कॉलरशिप नवोदय एन एम एम एस परीक्षेमध्ये हातखंडा असलेल्या शिक्षिका म्हणून ओळखल्या जातात. सांगली जिल्हा जुनी पेन्शन, महिला संघटन, दिव्यांग विभाग व कोल्हापूर जिल्हा संपर्क प्रमुख या जबाबदाऱ्या त्यांच्याकडे जबाबदारी देण्यात आल्या आहेत. नियुक्तीबद्दल आमदार संजय केळकर, राज्याध्यक्ष राजेश सुर्वे, मुख्याध्यापक वसंतराव पाटील, जिल्हाध्यक्ष तथा पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष शशिकांत पाटील, सलीम मुलाणी, दीपक बोबडे, कलावती कदम, नीता सावंत, ज्योत्स्ना पाटील, सलमा मुल्ला, यास्मिन वलांडकर, स्वाती पाटील, पल्लवी भोसले यांनी त्यांचे अभिनंदन केले. सांगली जिल्हा संवादाचा सदाशिव गणपती पोद्दार यांची रिपोर्ट.